मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. चप्पल चप्पल.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
सातपूरच्या अशोकनगर येथील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ज्येष्ठ पदाधिकारी श्री.नरेश सोनवणे आणि महिला पदाधिकारी डॉक्टर सौ वृषाली सोनवणे यांच्यातर्फे आज मोफत नेत्र तपासणी आणि लहान मुलांसाठी गुरुपुष्य मुहूर्तावर आज मोफत सुवर्णप्राशन शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी श्रीयुत नरेश सोनवणे आणि डॉक्टर वृषाली सोनवणे यांच्यातर्फे या शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. डॉक्टर साहेब, काय शिबिराविषयी सांगाल? डॉक्टर पाटील सर.
आज आपण गुरुपौर्णिमेनिमित्त आज मोफत नेत्र तपासणी शिबिर आपण आयोजित केलेलं आहे. यामध्ये संपूर्ण डिजिटल नेत्र तपासणी या ठिकाणी आपण आज सर्व नागरिकांना इथे देतोय. त्यानंतर प्रत्येकाला डोळ्यांमध्ये शुगर वगैरे ज्यांना असते त्यांच्या डोळ्यांचा रेटिनासुद्धा आज इकडे तपासला जातोय आणि मोतीबिंदूची आपण ऑपरेशन जी करतो ती आज सवलतीच्या दरात सुद्धा आपण या ठिकाणी नागरिकांसाठी उपलब्ध करून दिलेली आहे.
हे झालं ज्येष्ठ नागरिकांसाठी, परंतु लहान मुलांमध्ये मोबाईल पाहण्याचं प्रमाण वाढलेलं आहे, त्याच्यामुळे डोळ्यांचे आणखी विकार लहान मुलांच्या वाढलेले आहेत, त्याविषयी सांगाल?
आज लहान मुलांची सुद्धा आपण या ठिकाणी नेत्र तपासणी करत आहोत. आता बघायला गेलं तर संपूर्ण अभ्यास हा डिजिटली झालेला आहे आणि स्क्रीन टाईम वाढल्यामुळे आज प्रत्येक लहान मुलांमध्ये कोरडेपणा, त्याला आपण ड्राय I म्हणतो, तर ड्राय आयचा वर्कअपसुद्धा या शिबिरामध्ये लहान मुलांसाठी आपण या ठिकाणी ठेवलेला आहे. त्यामध्ये आपण ड्राय आयसाठी घेण्याची काळजी आणि तो न होण्यासाठी लहान मुलांनी स्क्रीन टाईम जास्त असेल तर काय व्यायाम केला पाहिजे हे सुद्धा माहिती इथे दिली जाते.
ओके. आणि मुलांनी किती वेळ मोबाईल बघावा आणि आईने किंवा वडिलांनी काय काळजी घ्यावी मुलांविषयी ते सांगाल?
आता आजच्या अत्याधुनिक जगामध्ये मुलांबरोबर आईवडिलांचा पण स्क्रीन टाईम तेवढाच झालेला आहे, तर तो कितपत ठेवावा आणि मुलांसाठी कितपत मोबाईल हातात त्यांचा द्यावा याचं पण एक नियोजन आहे. तर साधारणतः 5 ते 6 तास मुलांना स्क्रीन टाईम मध्ये इन्व्हॉल्व करावा आणि त्याचा डिस्टन्स जो आहे तो साधारणतः 20-20चा फॉर्म्युलानुसार तो ठेवावा, ही सगळ्यांना मी सांगू इच्छितो. आणि जेवढा जास्त स्क्रीन टाईम असेल तर ब्ल्यू कट ग्लासेस, चष्मा UV प्रोटेक्शनचा वापरावा, हा मी आज सल्ला देतो.
अच्छा, खूप छान आणि उपयुक्त माहिती दिली. या शिबिराचे आयोजक श्रीयुत नरेश सोनवणे यांना विनंती करते एक दोन शब्द बोलावं.
नमस्कार. आज गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून आम्ही हा ज्येष्ठ नागरिकांसाठी तसेच बालकांसाठी हे शिबिर ठेवलेलं आहे. तिथे आता मोफत नेत्र तपासणी होती आहे. तुम्ही बघितलं, आत्ता डॉक्टरांनी सांगितलं त्याप्रमाणे लहान मुलंसुद्धा मोबाईल बघण्यात जास्त व्यस्त असतात, त्याच्यामुळे डोळ्यांवर पण परिणाम होतो. त्याच्यासाठीचे जे व्यायाम आहेत त्याचे मार्गदर्शन या ठिकाणी डॉक्टरांनी केलं आहे. तसंच अत्याधुनिक मशीनद्वारे चेकअप करून काही प्रॉब्लेम असेल तर त्याचंही सोल्युशन डॉक्टरांनी दिलेलं आहे. तसेच आज गुरुपुष्य अमृत असल्याने त्या योगावर विश्व क्लिनिकतर्फे आम्ही लहान मुलांसाठी सुवर्णप्राशनाचं सुद्धा शिबिर आयोजित केलेलं आहे आणि त्याचा नागरिकांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा. काय होतं आहे की धकाधकीच्या जीवनात लोकांना आपल्या स्वतःची काळजी घेण्यासाठी जाता येत नाही. आता हा एकाच ठिकाणी जर तुम्हाला ह्या गोष्टींची सुविधा मिळत असेल तर त्या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी येऊन तुम्ही जास्तीत जास्त त्याचा लाभ घ्यावा ही विनंती.
डॉक्टर वृषाली सोनवणे आयोजक, आपण यापूर्वी पण सुवर्णप्राशन शिबिर आयोजित केलेली लहान मुलांची, त्याचा काय नेमका लाभ होतो?
सुवर्णप्राशन जे आपण देतो आज गुरुपौर्णिमा आहे, गुरुवार आहे, तर हा चांगला योग आहे. आज आपण ह्या नक्षत्रावर आपण जर हा डोस दिला तर मुलांना स्मरणशक्ती वाढते, त्यांची बौद्धिक पातळता वाढते, एकाग्रता वाढते आणि मुलांचं आरोग्य हे चांगलं राहतं. जसं आपण म्हणतो सुवर्ण आपण प्रदान केलं तरी आपल्याला चांगली पॉझिटिव्ह एनर्जी येते, तसं सुवर्णप्राशन लहानपणी मुलांनी घेतलं तर रोगप्रतिकार शक्ती ही चांगली वाढत असते.
ओके. या शिबिरासाठी उपस्थित शिवसेनेचे पदाधिकारी श्रीयुत अशोकजी यांना विनंती करतो की आपण शुभेच्छा द्यावी.
आज या ठिकाणी आमच्या भगिनी डॉक्टर वृषालीताई सोनवणे आणि आमचे मित्र नरेश भाऊ यांनी हा उपक्रम हाती घेतला आणि या ठिकाणी डॉक्टर पाटील साहेब पण उपस्थित आहेत, तसेच उगले भाऊ असतील, आमचे उपविभाग प्रमुख राजू राठोड आहेत. मी एकच सांगू इच्छितो की ह्या कामगार वस्ती असल्या कारणाने ह्या परिसरामध्ये मला वाटतं डॉक्टर ताईंच्या माध्यमातून नेहमीच असे प्रोग्राम या ठिकाणी त्या राबवत असतात आणि आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने ताईंना व नरेश भाऊंना आम्ही लाख लाखाच्या शुभेच्छा देतो आणि असेच प्रोग्राम आपल्या हातून आपले समाजसेवा घडो हीच मी माझ्या परिवाराच्या वतीने शिवसेना पदाधिकारी म्हणून मी शुभेच्छा देतो आणि ताई तुम्हाला भावी वाटचालीस लाख लाखाच्या आमच्याकडनं शुभेच्छा आहेत.
या शिबिरामध्ये ज्येष्ठ नागरिकांची, महिलांची, लहान मुलांची नेत्र तपासणी करण्यात आली, तसेच लहान मुलांसाठी सुवर्ण प्राशन करण्यात आले. या शिबिरात सातपूर, अशोकनगर, सावरकर नगर, जाधव संकुल, श्रमिक नगर, विश्वासनगर आणि परिसरातील नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद लाभला.
इकडे पडदा वगैरे काढलेला आहे का? डोळ्याचा काही साय वगैरे काढलेली आहे का?
एक साईडला काढलं का? काढलं.
ज्येष्ठांकडे.
हा, मग या ना. आपण उभे राहू.
सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.